प्रथम तुला वंदितो कृपाळा. कोणत्याही शुभ आणि मोठ्या कार्याचा श्री गणेशा आपण त्या गणांच्या ईशास वंदन करूनच करतो, कारण तोच ते कार्य सिद्धीस नेण्यास समर्थ असतो. गेल्या अनेक वर्षांपासून मराठी मित्र बर्लिन अर्थात एम एम बी हे बर्लिनमध्ये मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने गणेशोत्सव साजरा करत आहेत. मात्र यंदाच्या वर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने जागतिक शांततेसाठी, कोविडनंतर परिस्थिती लवकरात लवकर सामान्य व्हावी, तसंच जर्मनी आणि भारत या दोनही देशांची भरभराट व्हावी ह्या उद्देशाने गणरायाला Invoking Ganesha for Peace and Prosperity या संकल्पनेद्वारे साकडं घालण्यात आलं. हा कार्यक्रम हासनहायड बर्लिन इथल्या गणेश मंदिर आणि रमणबाग युवामंच जर्मनी यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता. भारत आणि जर्मनी यांच्यातील राजनैतिक संबंधांच्या सत्तर वर्ष पूर्णत्वाचं कोंदणही या सोहळ्याला होतं. या सोहळ्याचा बर्लिनमधील अनेक सरकारी अधिकारी, राजकारणी, तिथले भारतीय दूतावासाचे वरिष्ठ अधिकारी आणि इतर अन्य मान्यवरांनी आनंद घेतला. अवघी पंढरी जशी विठ्ठलमय होते तशीच बर्लिन नगरी ढोल ताशे आणि लेझिमच्या तालामध्ये गणपतीमय झाली होती.